नमस्कार, हॅलो जनतामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या या भागात आपण एक सामान्य घरातील मुलगी ते फौजदार असा प्रवास जाणून घेणार आहोत. राज्यात एमपीएससी मार्फत विविध पदांवर भरती केली जाते. यातून अधिकारी होण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. त्यासाठी ते अहोरात्र मेहनतही घेत असतात. मात्र काहींनाच यात यश मिळतं, तर काहींच्या पदरी निराशा. दरम्यान, अमळनेरच्या तांबेपुरा येथील शीतल पुंडलिक पवार हिनं एमपीएससी परीक्षेत बाजी मारून पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली. विशेष म्हणजे 4 महिन्यांची असताना बापाने तिला आणि तिच्या आईला सोडून दिले. गरिबी आणि आयुष्यात आलेल्या दुःखावर मात करत तिने हे यश मिळवलं. शीतलच्या यशाची कहाणी एखाद्या चित्रपटाला शोभेल अशीच आहे. शीतल अवघ्या 4 महिन्यांची होती, तेव्हापासून वडिलांनी पत्नी आणि मुलीला सोडून दिले. नाईलाज म्हणून इंदुबाई माहेरी आल्या. नंतर माहेरीही दुरावा निर्माण झाला. काही दिवस बोरी नदीच्या काठावर महादेव मंदिरालगत वाळूच्या ढिगाऱ्यावर इंदुबाईंनी मुलीसह आपलं बस्तान मांडलं. पत्र्यावर भाकरी थापायची, पोटाला मुलीला बांधून खेड्यावर जाऊन गवत कापून आणायचं आणि शहरात चारा विकायचा असा इंदुबाईंचा दिनक्रम सुरू होता. कष्टाच्या पैशांवर नगरपालिकेच्या योजनेत इंदुबाईंनी घरकुल घेतलं. जुन्या हातगाडीवर भाजीपाला विक्री सुरू केली. हीच आयुष्यातील प्रगती. जीवनातील दुःख मुलीच्या वाट्याला यायला नको म्हणून तिला घडवलं, शिकवलं. पुढे इंदुबाईंना आजाराने घेरलं. शीतलने मग स्वतःहून सेतू केंद्रावर काम शोधलं. दिवसभर काम करून रात्री ती अभ्यास करायची. एमकॉम पर्यंत शिक्षण झाल्यावर शीतलने स्वतः जळगावहून स्पर्धा परीक्षेची पुस्तकं मागवली. कोणताच क्लास नाही की शिकवणी नाही, कोणाचे मार्गदर्शनही नाही. मनात जिद्द आणि उराशी असलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शीतलने अभ्यास केला आणि फौजदार पदाची परीक्षा उत्तीर्ण झाली. शीतल PSI परीक्षेत ST प्रवर्गातून महिला गटातून राज्यात चौथी आली आहे.